कडू कारल्याचे पंधरा गुणकारी फायदे ऐका आणि लगेच अंमलात आणा. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. हिरव्या भाज्यांमध्ये आपल्याकडे आकर्षित करणारं कारलं चवीला कडू जरी असले तरीही त्यापासून मिळणारे अनेक फायदे नक्की गोड आहेत. तुम्हाला माहिती आहे का कारल्याचे हे आरोग्यविषयक फायदे? नाही तर मग नक्की जाणून घेऊया कारल्याचे फायदे. कारल्यामध्ये फॉस्फरस मुबलक प्रमाणात आढळतं. हे कफ, बद्धकोष्ठता आणि पचनसंबंधी समस्या दूर करतं. कारल्याच्या सेवनाने अन्नाचे पचन व्यवस्थित होते, तसेच भूकसुद्धा मोकळेपणाने लागते. दम्याचा त्रास असल्यास कारलं खूपच फायदेशीर ठरतं. या आजारात कारल्याची भाजी काहीही मसाले न वापरता देखील भाजी बनवून खाल्ल्याने फायदेशीर ठरतात. पोटात गॅस बनत असल्यास आणि अपचनामध्ये कारल्याचा रस घेणे चांगलेच असते, जेणेकरून आपल्यापासून हे आजार लांबच राहावे. कारल्याचा रस प्यायल्याने आपले यकृत बळकट होतच, त्याचबरोबर यकृताचे सर्व त्रास बरे होतात. दररोज नियमाने हे घेतल्यास एका आठवड्यात चांगले परिणाम दिसून येतात. कावीळमध्ये देखील हे फायदेशीर आहे. कारल्याची पाने किंवा फळाला पाण्यात उकळवून प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि कुठल्याही प्रकारचे संसर्ग झाल्यास बरे होतात. उलट्या, जुलाब किंवा कॉलरा झाला असल्यास कारल्याच्या रसात काळं मीठ टाकून प्यायल्यास लगेच आराम मिळतो. जलोदर झाला असल्यास देखील दोन चमचे कारल्याचा रस पाण्यामध्ये टाकून प्यायल्याने फायदा होतो. अर्धांगवायूचा त्रास झाला असेल तरीही कारले खाणे खूप प्रभावी उपाय आहे. त्यात कच्चं कारलं रुग्णांसाठी फायदेशीर आहे. रक्त स्वच्छ करण्यासाठी देखील कारलं अमृतासारखे आहेत. मधुमेहाच्या आजारांसाठी देखील हे प्रभावी मानले आहे. मधुमेह असल्यास एक चतुर्थांश कप कारल्याचा रस तेवढ्याच प्रमाणात गाजराचा रस पिणे शरीरासाठी फायदेशीर आहे. रक्ताळ मूळव्याध झाला असल्यास एक चमचा कारल्याच्या रसात अर्धा चमचा साखर टाकून प्यायल्यास मूळव्याधीच्या त्रासात आराम मिळतो. संधिवात किंवा हातपायाची जळजळ होत असल्यास कारल्याचा रस चोळणे फायदेशीर असतं. मूत्रपिंड म्हणजेच किडनीच्या त्रासासाठी कारल्याचे उकळलेले पाणी आणि कारल्याचा रस दोन्हीही फायदेशीर असतात. याच्या सेवनाने मूत्रपिंड सक्रिय होऊन शरीरातील हानिकारक पदार्थांना शरीराच्या बाहेर काढते. हृदयाच्या विकारांसाठी कारलं हे रामबाणच आहे. हे हानिकारक चरबीला हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये जमा होऊ देत नाही. यामुळे रक्तपुरवठा व्यवस्थित होतो आणि हृदयघात होण्याची शक्यता नसते. लिंबाच्या रसाबरोबर कारल्याच्या रसाला चेहऱ्यावर लावल्याने मुरूम बरे होतात आणि त्वचेचे आजार होत नाही.
कर्करोगाशी लढण्यासाठी कारल्याच्या रसाचे सेवन करणे फायदेशीर ठरते. कारल्यामुळे शरीरातील शुगर लेव्हल जितकी नियंत्रित केली जाते तितकं शरीराला पोषक तत्व मिळतात. त्यासोबतच कारल्यात तांबं, व्हिटॅमिन बी, अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिडसारखे तत्व असतात. यामुळे रक्त साफ स्वच्छ राहतं आणि किडनीसुद्धा निरोगी राहते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.